परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. मंचकावर उपस्थित आदरणीय नेते रामदासजी आठवलेजी, चंद्रकांत हंडोरेजी, आदरणीय जोगेंद्र कवाडेजी, इतर सर्व मंचकावर उपस्थित नेतागण, माझ्या समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, वेळ खूप झालेली आहे, मी काही जास्त बोलणार नाही आहे. फक्त एवढंच सांगतो की या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समितीचे आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात आभार मानले पाहिजेत की या कृती समितीमुळे सर्व राजकीय पक्ष, सर्व बुद्धिस्ट संस्था, संघटना, भिक्खू संघ, सगळ्या आरपीआयचे सगळे गट, यातील सर्व बौद्ध समाज या कृती समितीमुळे आज एकवटलेला आहे. आणि हा जो विराट मोर्चा जो आपण काढलेला आहे हा आपल्या बौद्ध समाजाच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचं प्रतीक आहे. हा मोर्चा फक्त महाविहाराच्या मुक्ततेसाठी नाही आहे, तर हा मोर्चा आणि यातून जो जाणारा संदेश आहे, जो उद्याच्या दिल्लीच्या मोर्चातून पूर्ण भारतभर जो संदेश जाईल, तो संदेश हा असणार आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्म दिला, आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि या बौद्ध धर्माची एकी, या बौद्ध धर्माची एकजुटता या भारतवर्षामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना दिसली पाहिजे की त्या दिसण्यामुळे याच्या पुढे जे मूर्ख लोक आपल्या धर्मावर, आपल्या बांधवांवर अत्याचार करायला पुढे मागे त्यांचे हात सळसळतात, त्यांचे हात हा समाज तोडल्याशिवाय राहणार नाही, त्यांना घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीने आपण सगळ्यांनी या मुक्ती आंदोलनाच्या मार्फत एकत्र आलं पाहिजे. दिल्लीमध्ये माझी विनंती राहील आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांना की भारतभर आपण फिरता, भारतभर आपला पक्ष आहे, भारतातून या सगळ्या राज्यातून बौद्ध समाजाच्या आपल्या अनुयायांना आपण एकत्र केलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात शेकडो मोर्चे निघाले, प्रत्येक विभागात छोटा छोटा मोर्चा निघाला, त्यामुळे त्या आंदोलनाची दाहकता, त्या आंदोलनाची तीव्रता ही जाणवली नाही. आपण जर आपण जर सगळे एकत्र येऊन एक महामोर्चा जो आता दिल्लीत काढणार आहोत तो जर काढला तर त्याच पद्धतीने याची दाहकता आणि याची तीव्रता या सरकारला पण कळेल आणि बिहारच्या बिहारच्या सरकारला पण कळेल. मी पुन्हा एकदा कृती समितीचे आभार मानतो आणि अशाच प्रकारे दिल्लीतून जो मोर्चा निघणार आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचंय. हस्ते परहस्ते सगळ्यांना सांगून सगळ्या पक्षातील बौद्ध नेते आणि बौद्ध समाजाने यासाठी एकत्र यायचंय आणि आपण सगळे एकत्र याल. आमचा पक्ष शिवसेनेतर्फे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने पण आपल्या या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा दिलाय. म्हणून आमच्या पक्षाचे आमदार आदरणीय किनीकर साहेब, याच्या अगोदर संतोषजी बांगर आले होते आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय की या मोर्चाला आणि या मुक्ती आंदोलनाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा राहील. हे आंदोलन जोपर्यंत सुरू राहील तोपर्यंत शिवसेना या मुक्ती आंदोलनाबरोबर राहणार आहे आणि जोपर्यंत महाविहार आपल्या बौद्ध धर्मियांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत ही कृती समिती तन मन धन सगळं लावून एकजुटीने या महाविहाराच्या मुक्ततेसाठी आपण लढणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, हे मुक्ती आंदोलन हे फक्त महाविहारासाठी नाही आहे, तर या मुक्ती आंदोलनाच्या मार्फत बौद्धांचा एक संदेश या देशामध्ये गेला पाहिजे. इतर धर्मीय एकत्र येतात, रस्त्यावर उतरतात, त्यांच्या त्यांच्या समाजाची, त्यांच्या त्यांच्या धर्माची एक प्रकारे जाणीव करून देतात. आपण कुठेतरी याच्यामध्ये कमी पडतोय, त्याकडे आता आपण लक्ष दिलं पाहिजे आणि या मुक्ती आंदोलनाच्या मार्फत या संधीचं सोनं करून आपल्या बौद्ध समाजाने एकत्र येऊन दिल्लीमध्ये आपला समाज किती मोठा आहे, किती तीव्र आहे आणि आमच्या मागण्यांसाठी आम्ही कशा प्रकारे रस्त्यावर येऊ शकतो हे दाखवण्याची गरज या देशातील आता लोकांना आहे आणि ती सबब आणि ती गरज आपण पूर्ण करूया. एवढंच मी बोलतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या महाविहार कृती समितीचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.